बावनकुळेंनी कार्यकर्त्यांना सज्जड दम भरलाय. बेईमानी केली तर 5 वर्ष दरवाजे बंद करणार असं बावनकुळे म्हणाले. तुम्हाला काय वाटतं, तुमचे व्हॉट्सअप सर्व्हिलन्सवर नाहीयेत, कोण काय करता आम्हाला माहिती नाहीये का, असं सुद्धा बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. आणि निवडणुकांच्या पूर्वीच आपल्या कार्यकर्त्यांना हा सज्जड दम बावनकुळेंनी दिलाय.
आपल्या पक्षाची इज्जत पणाला लागली असताना एक जरी कार्यकर्त्यांनी बदमाशी केली,
एका जरी कार्यकर्त्याने बदमाशी केली तर पंकज परणे आणि मी
पंकज परणे आणि मी 5 वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपण लक्षात ठेवून घ्या.
5 वर्ष आमचे दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही.
ना परणे आपल्या घरी ना पंकज, आणि मी यादी पोलिसांकडे मागवणार, आपले सर्व्हिलन्स पण टाकणार, तसे भंडाऱ्याचे सर्व व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण टाकले आहेत. कोण काय बोलतो कोणत्या व्हॉट्सअप, तुम्हाला काय वाटतं तुमचे व्हॉट्सअप ग्रुप सर्व्हिलन्स पण नाही, कोण काय व्यक्त होतं आम्हाला माहिती नाही. म्हणून या ठिकाणी पहिला निर्णय काय,
कोण काय व्हॉट्सअपवर टाकतं आम्हाला माहीत नाही.
पहिला निर्णय काय आता तुम्ही सांगा ना,
तुम्हाला काय वाटतं, कोण काय व्हॉट्सअपवर?
भारतीय जनता पार्टी लढवायची ना, तिन्ही चारही ठिकाणी लढवायची का एका ठिकाणी लढवायची? आमचं सरकार डबल इंजिन सरकार समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता योजनाच्या माध्यमातून आमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही काम करत असतो आणि जवळपास या 1 लक्ष व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पूर्ण त्याचं चाचपणी करून त्यावर काय काम केलं गेलं पाहिजे, काय त्या ठिकाणी कुठल्या जिल्ह्यात काय अडचणी आहेत त्या सर्व सोडवण्याचं काम आणि एखादा कार्यकर्ता चांगला काम करून निगेटिव्हिटी फैलवतो त्याच्यावरही आम्ही त्या ठिकाणी वॉच ठेवतो, याकरता मी केलेलं वक्तृत्व आहे.
सारखी भीती वाटत होती, मला पकडलं जाईल, मला पकडलं जाईल. ते जे बोलतात ना की मला अटक केली जाईल, मला अटक केली जाईल. आता हा जर गुन्हा गंभीर आहे असं जर देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांना वाटत असेल तर त्यांनी चंद्रशेखर बावनकुळेंना तात्काळ बरखास्त करून गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे. विरोधी पक्षाचे, स्वतःच्या कार्यकर्त्यांचे, सहकारी पक्षांच्या लोकांचे फोन टॅप करणं अशा प्रकारे हा कायदेशीर गुन्हा आहे आणि त्यासाठी कायद्यामध्ये कठोर तरतूद आमच्या घटनेनं केलेली आहे.
आमच्या पक्षामध्ये आमचं त्या ठिकाणी स्वतःच्या व्हॉट्सअप ग्रुप, आमचा बूथ प्रमुखाचा व्हॉट्सअप ग्रुप आमच्या वॉर रूमशी जोडला गेला आहे आणि आमच्या पक्षामध्ये आम्ही काय करावं हा संजय राऊत ठरवणारा कोण आहे? एखाद्या गोष्टीचं बातचं बतंगड बनवायचं आणि त्यामुळं मला वाटतं की त्याला काही फार व्हॅल्यू नाही आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून योजना आणि आलेले त्या ठिकाणी कॉमेंट्स हे ठिकाणी वाचून त्यावर त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांशी संवाद ठेवणे याच्याकरताच आमचा या ठिकाणी एक मोठा त्या ठिकाणी वॉर रूमचं स्ट्रक्चर आहे. संजय राऊतच पोलीस स्टेशनला आलं पाहिजे आणि गुन्हा दाखल केला पाहिजे.